आणि आता बातमी महाविकास आघाडीच्या सीएम पदाच्या चेहऱ्यासंदर्भातली. काँग्रेस राष्ट्रवादीनं सीएम पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडून करण्यात आलेली आहे. आपण त्या चेहऱ्याला पाठिंबा देऊ असंही पुढे उद्धव ठाकरे म्हणाले. मला महाराष्ट्राचं हित पाहिजे आणि त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर करावं, मी तुमच्या साक्षीनं पाठिंबा देतो असंही उद्धव ठाकरे म्हणाले. माझ्या डोक्यात वेडीवाकडी स्वप्न नाहीत, मी पुन्हा पुन्हा येईन म्हणणार नाही, राज्याच्या हितासाठी जे करायचं ते करेन असंही उद्धव ठाकरे म्हणाले. त्याच्या आड काळी मांजरं येत असतील तर त्यांच्या पेकाटात लात घालणार नाही असं नाही, माझ्या दोन पिढ्या स्वाभिमानानं जगल्या पाहिजेत असं आपल्याला वाटत असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
मी एक दीड महिन्यापूर्वी षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीचा जो कार्यक्रम झाला तेव्हा जे जाहीर केलं तेच सांगतो, कारण उल्काताई तुम्ही बोललात की महाविकास आघाडीमध्ये जर काही वाद होणार नसेल तर, मी तेव्हाही बोललो, आत्ताही बोलतो, काँग्रेसने आज नाव जाहीर करावं किंवा राष्ट्रवादीने करावं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकमेकात बघावं. मी त्यांच्यापैकी कोणी नाव जाहीर केलं तरी माझा आत्ता पाठिंबा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतो. चला होऊन दे. मला माझा महाराष्ट्र प्यार आहे, मला महाराष्ट्राचं हित साधायचंय. माझ्या डोक्यामध्ये काहीतरी अशी वेडीवाकडी स्वप्न नाही पडत आहेत की मला मी मुख्यमंत्री झालो, मी पुन्हा येईन पुन्हा येईन. अरे तेव्हाच यायचं नव्हतं तर पुन्हा कशाला येईल. पण महाराष्ट्र वाचवण्यासाठी जे जे करता येणं गरजेचं आहे ते मी केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा निर्धार आहे. आणि त्याच्या आड जर ही लोक येणार असतील काळ्या मांजरासारखी तर त्यांच्या पेकाटात लात घालणार नाही असं कोणी समजू नये. मला घालावीच लागेल.
उद्धव ठाकरेंच्या याच मागणीविषयी आणि मवियामधल्या त्याच्या त्या मागणीबाबतच्या पडसादांविषयी आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, आजच दोन राज्यांचे निकाल लागलेत, महाराष्ट्रात आता कधी निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि अशातच उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपल्या मागणीचा पुनरुच्चार केलेला आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची त्यांची मागणी आहे. कारणं काय आहेत पुन्हा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही मित्रपक्षांमध्ये त्याचे कसे पडसाद उमटू शकतात?
हिमाली, दादर इथल्या शिवाजी मंदिर इथे नुकताच एक कार्यक्रम पार पडलेला आहे. हा कार्यक्रम होता महाराष्ट्रातील ज्या विविध सामाजिक संस्था आहेत त्यांच्या प्रतिनिधींसोबत उद्धव ठाकरे यांची एक बैठक किंवा एक परिषद होती. या परिषदेच्या दरम्यान काही सामाजिक कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला आणि त्याचा संदर्भ घेत उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये पुन्हा एकदा पुनरुच्चार केलेला आहे, तो म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा आणि त्याला आपला पाठिंबा असेल असे स्पष्ट संकेत जे आहेत ते उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये दिलेले आहेत. एक ते दीड महिन्यापूर्वी जो एक षण्मुखानंद हॉल इथे कार्यक्रम झाला होता त्या ठिकाणी देखील उद्धव ठाकरे यांनी अशाच पद्धतीची भूमिका मांडली होती. एकीकडे आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणूक जी आहे ती तोंडावरती आलेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भातलं बैठक सत्र जे आहे ते सातत्याने सुरू असलेलं पाहायला मिळतं. त्यातच तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते अधूनमधून मुख्यमंत्री पदाबाबतची वक्तव्य करत असतात आणि त्याच अनुषंगे उद्धव ठाकरे यांच्या आजच्या या वक्तव्याकडे आपल्याला पाहावं लागेल. मागे देखील उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला जावा अशा पद्धतीच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या महाविकास आघाडीमध्ये आणि त्यावरून टीका टिप्पणी देखील झाली होती.
हम्म.
आणि आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जाहीर करावा, त्याला आपला पाठिंबा असेल अशा पद्धतीचा पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या गोटामधून कशा पद्धतीने या संदर्भात प्रतिक्रिया उमटते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
हम्म. नक्की. हम्म, हम्म, हम्म.
हेमाली.
धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.